नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दिवाळीच्या रात्री फक्त एवढंच करा आणि लक्ष्मी आपल्या घरात आल्याचा अनुभव घ्या. होय, दिवाळीच्या रात्री केलेल्या या उपायाने आपल्या घरात काही ना काही खुणा दिसू लागतात, असे बऱ्याच जणांच्या बाबतीत घडतं. बघा, दिवाळी हा हिंदू धर्मातील अत्यंत प्रमुख असा मानला जाणारा सण आहे. या दिवाळीच्या दिवसामध्ये माता लक्ष्मीची पूजा करून धनसंपत्ती आणि समृद्धीचे आशीर्वाद मागितले जातात. दिवाळीच्या रात्री मुख्यतः लक्ष्मीपूजनाच्या दिवशी रात्री काही उपाय केल्याने लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात टिकून राहते, ज्यामुळे पैसा, धन आणि संपत्तीची वृद्धीही होते. हे उपाय मान्यतांवर आणि काही लोकमान्यतांवर आधारित आहेत.
ज्योतिषी
चला तर मग कोणते उपाय करायचे आहेत ते आपण जाणून घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे दिवाळीच्या रात्री लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी घर संपूर्णपणे स्वच्छ आणि व्यवस्थित असणं आवश्यक आहे. घरातील कचरा, अनावश्यक वस्तू काढून टाकून विशेष पूजा केली जाते. मुख्य दरवाजा स्वच्छ आणि सुंदर सुशोभित केलेला असावा. नकारात्मक ऊर्जा त्यामुळे दूर होते आणि सकारात्मक वातावरण तयार होते. देवी लक्ष्मी स्वच्छतेने प्रसन्न होते, त्यामुळे मुख्य दरवाजावरती दोन्ही बाजूला दिवाळीच्या रात्री लक्ष्मीपूजनाच्या आधी स्वस्तिक आणि शुभलाभ हे चिन्ह लिहावं. घरातील प्रत्येक कोपरा दिव्याने उजळून टाकावा, कारण प्रकाश हे समृद्धीचे प्रतीक आहे. आता लक्ष्मीपूजेच्या वेळी जर तुम्ही स्वस्तिक आणि शुभलाभ लिहिलं नसेल तर लक्ष्मीपूजन झाल्यावर रात्री 12 वाजता तुम्ही हा उपाय करू शकता, ज्यामुळे लक्ष्मी आपल्या घरात आली आहे हे दुसऱ्या दिवशी कोणत्या ना कोणत्या उपायाने किंवा खुणेने नक्कीच जाणवेल. आणि दुसरा उपाय म्हणजे बघा, तो म्हणजे मुख्य दरवाजाची सजावट आणि स्वागत. दिवाळीच्या रात्री मुख्य दरवाजा उघडा ठेवा, जेणेकरून लक्ष्मी आतमध्ये येऊ शकेल. दरवाजावरती रांगोळी काढा, उंबरठ्यावरती दिवे लावा आणि आंब्यांच्या पानांचं तोरण लावा आणि देवी लक्ष्मीच्या पावलांचं चिन्ह काढा. तसेच बघा, दरवाजाच्या दोन्ही बाजूला तुपांचे दिवे लावा. हे उपाय घरात सकारात्मक संचार करतात आणि धनाची वृद्धी देखील होते. तसेच बघा, पैसा किंवा तुळशीचं रोप लावा. हे लक्ष्मीला अत्यंत आवडतं आहे. दिवाळीच्या दिवशी आपण तुळशीचं रोप लावू शकता, हे सुद्धा देवी लक्ष्मीला फार आवडतं. ही सजावटीमुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरामध्ये वास्तव्य करते. त्यानंतर बघा, तिसरा महत्त्वाचा उपाय म्हणजे दिवाळीच्या रात्री प्रदोष काळामध्ये म्हणजे संध्याकाळी लक्ष्मीपूजन करावे. पूजेमध्ये देवी लक्ष्मी, श्री गणेश, विष्णुदेव, धन्वंतरी देवांची मूर्ती ठेवा. तसेच कमळाची फुलं, मिठाई, हळद किंवा केसर मिश्रित जे धन आहे किंवा मग सोनं, चांदी, धन आणि 21 जे तेलाचे दिवे किंवा 5 तुपाचे दिवे प्रज्वलित करा. हे पंचतत्व म्हणजे पृथ्वी, जल, अग्नी, वायू, प्रकाश संतुलित करतात आणि शुक्रग्रहाची ऊर्जा वाढवतात, ज्यामुळे आपल्याला धनप्राप्ती होते. आणि शक्य असल्यास लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्ष्मीपूजन झाल्यावर रात्रभर जागरण करू शकता आणि यामुळेच नक्की घर उजळून येण्यास मदत होते. तर बघा, हे जर शक्य नसेल तर लक्ष्मीपूजन झाल्यानंतर आपण रात्री 12 वाजतासुद्धा असे प्रभावी उपाय करू शकतो, कारण रात्री 12 वाजता ही लक्ष्मी आगमनाची वेळसुद्धा मांडली गेली आहे. त्यानंतर दिवाळीच्या रात्री आपल्याला चौथा जो उपाय करायचा आहे तो म्हणजे श्रीयंत्र किंवा लक्ष्मी कुबेर यंत्र शुभ मुहूर्तात सिद्ध करायचं. होय, लक्ष्मी मंत्र म्हणून जसं की ओम श्री महालक्ष्मी देवे नमः, कुबेर मंत्र म्हणजेच ओम श्री ओम ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं कुबेराय नमः या मंत्राचा जप करून 108 वेळा आपल्याला हे यंत्र सिद्ध करायचं आहे. त्यानंतर इतर मंत्र तुम्ही म्हणू शकता, म्हणजेच ओम ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः. त्यानंतर बघा, हा मंत्र जो आहे तो मध्यरात्रीला जप करा, त्यामुळे लक्ष्मी टिकून राहते आणि पैशाची वृद्धी होते असं सांगितलं जातं. त्यानंतर पाचवा उपाय म्हणजे तुळशी पूजा. होय, घराच्या अंगणामध्ये तुळशीला जो आपण रोज दिवा लावतो तो तुपाचा दिवा लावा, तुळशीची पूजा करा. हा उपाय लक्ष्मीला आमंत्रित करतो. तुळशीला जल अर्पण करावं आणि प्रार्थना करावी. हा साधा उपाय आहे जो संपत्ती टिकवून ठेवण्यास मदत करतो. हे झाले 5 प्रभावी उपाय जे आपण रात्री दिवाळीच्या आवर्जून करणार आहोत. त्यामुळे आपल्या घरामध्ये आपल्याला नक्कीच संकेत मिळतील. त्याचबरोबर दिवाळीच्या रात्री गरजूंना अन्न, धान्य, कपडे, मिठाई दान करण्यास अत्यंत शुभ मानले गेले आहे. हे दान जे आहे ते खूप फलप्राप्ती देणारं आहे. तसेच गाई आणि पशूंना अन्न द्यावं, कारण लक्ष्मी सर्व पशूंवरती दया करते. तसेच बघा, सर्व प्राणीमात्रांवर दया करणे हे लक्ष्मीला आकर्षित करणारं आहे हे सांगितलं जातं. तर बघा, या दिवाळीमध्ये हे उपाय जरूर करून पहा आणि देवी लक्ष्मीच्या कृपेचा अनुभव घ्या. कधी लक्ष्मीच्या पावलांची चिन्ह तर कधी काही खुणा आपल्याला लक्ष्मी आगमनाचे संकेत असतात. तर बघा, हे तुम्हाला काही असे अनुभव आले तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये शेअर करा. लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्या घरावर कायम राहो, तुमच्या घरामध्ये सदैव लक्ष्मी माता टिकून राहो चिरंतर, घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर प्राप्त हो, तसेच तुमच्या घरामधील सगळ्या सदस्यांची भरभरून अशी प्रगती होऊ द्या. तसेच बघा, या दिवाळीच्या दिवसांमध्ये आपण जेवढी काही सेवा करतो तर ती मनापासून केली तर आपल्याला निश्चितच त्याचे फळ हे अतिशय उत्तम प्रकारे मिळते. तर बघा, हे दिवाळीच्या दिवशी आपल्याला मी जे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले अगदी साधे सोपे उपाय आहेत ते करायचेच आहे आणि त्यामुळे नक्कीच चमत्कार घडतो म्हणजेच घडतो. तुम्ही याचे अनुभव घेऊन बघा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि दिवाळीच्या सर्वांना भरभरून अशा शुभेच्छा.